नाशिक शहरात खुनांच्या घटना सतत घडत असून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा एकदा रक्तरंजित घटना घडली आहे. गोरेवाडी भागात एका चोवीस वर्षीय युवकाचा गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास धारदार शस्त्रानं सपासप वार करून खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मृताचं नाव कृष्णा दीपक ठाकरे, वय चोवीस असं आहे. गुरुवारी उशिरा रात्री कृष्णावर तिघा हल्लेखोरांनी कुरापत काढून धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीनं नाशिकच्या रोड बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. काही वेळानं त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं, मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम मध्यरात्रीपर्यंत सुरू होतं. मारेकरी फरार असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. दरम्यान नाशिक शहरात मागील नऊ महिन्यात तब्बल बेचाळीस खुनांच्या घटना घडल्या. ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच खुनाच्या घटनेनं झाली असून दुसऱ्याच दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्यानं हा आकडा आता त्रेचाळीसवर पोहोचला. सततच्या घडणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, नाशिक.
रोल. मी माझं नाव दीपक ठाकरे, दीपक भीमराव ठाकरे. माझ्या मुलाला यांनी मागून वार केला, यांनी वार केला. एकुलता एक मुलगा होता आणि मला अपेक्षा आहे पोलिसाकडून न्याय भेटायला पाहिजे. मला याला फाशी व्हायला पाहिजे, यां मला न्याय पक्का भेटायला पाहिजे, तर माझी इच्छा पूर्ण.
मी युवराज भीमराव ठाकरे, माझा पुतण्या कृष्णा ठाकरे, तो दांड्या खेळायला गेलेला होता. तिथं काही दांडी थोडी लागली त्याला समोरच्या व्यक्तीला, तर त्याच्यावरून त्यांनी वाद केला. वाद केल्यानंतर मग ते भांडणं झाले त्यांचे. घरी आल्यानंतर त्यांनी ते कृष्णाला बोलले, म्हणे जाऊ दे भाऊ, म्हणे जे काही असेल ते मिटून टाक, म्हणे आपण कॉम्प्रोमाइज करून घेऊ, चला म्हणे दांड्या खेळायला जाऊ. मग ते तीन ते तीन तीन जण आले, त्याला गाडीवरती बसवलं आणि मागं पाठीमागं चाकू पाहिला आम्ही. पाठीमागं चाकू पाहिलं तर माझी पुतणी धावत गेली, तेवढ्यात त्यांनी गाडी काढून घेतली आणि माझी पुतणी म्हणजे रस्त्याने चालत होती, पळत होती, तर तोपर्यंत यांनी वार करून दिलं त्याच्या पाठीमागं. तर माझी एकच इच्छा आहे, तर काय त्यांना सजा कडक भेटायला पाहिजे. त्यांचे नाव मोहीम शेख, चिराग मोगली, चिराग उर्फ मोगली बारसे आणि यश बारसे, प्रकाश आ आशू आणि बारसे गोरेवाडी, चार जण होते. चार एकोणीस वर्षाचा होता, कामाला जात होते. आमचं आमचं छोटं परिवार होतं, आनंदाने राहत होतो आणि एकुलता एक होता, सहा बहिणी होत्या. आमची अपेक्षा एकच आहे, न्याय पाहायला आम्हाला आणि कठोर ते कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
ते अ, जे त्यांनी मारले ते काय रेकॉर्डवरचे आहे का? गुन्हेगार आहे पहिले?
ते असेच चोऱ्या माऱ्या करते सर.
आणि त्यांचे मित्र आहे का? हा मित्र होता का तुमचा?
मित्र नव्हतं.
मग?
जुना होता, पण त्यांनी अपघात केला.
म्हणजे त्यांचे साथी होता, त्यांच्या बरोबर उठत उठायचं बसायचं ना?
हो, उठायचं बसायचं, पण एवढा संपर्क नव्हता, कामात जात होता.